नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे असा एक पदार्थ. जेवताना आयत्या वेळी हा पदार्थ करून घेतलो तर चार घास जेवणाचे आपल्याला जास्तच जातील, जेवणाची चव वाढेल आणि हा पदार्थ आपण घरातल्या साहित्यातूनच करायचा. चला तर कोणता पदार्थ आहे ते पाहूया. एका बाउलमध्ये मी एक वाटी दही घेतले. दही छानसं फेटून घ्यायचं, अगदी एकसारखं आधी करून घ्यायचं. दही अगदी छान फेटलं गेले. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं, दह्याच्या आंबटपणानुसार त्यामध्ये साखर घालायचं, बारीक कापलेली कोथिंबीर आणि इथं भाजलेलं शेंगदाण्याचं जाडसर कूट वापरायचं. भाजलेलं शेंगदाण्याचं वापरायचं म्हणजे चव अगदी छान येते. आणि हे मिश्रण परत छानसं एकत्र करायचं. आता त्यामध्ये बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा. कांदा ऐच्छिक आहे, आवडत नसेल तर नका घालू. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं आणि हे बाजूला ठेवून द्यायचं. आता गॅसवरती एक दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल छानसं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे छानसं तडतडू लागले की त्यामध्ये दोन सुक्या मिरच्या, एक अर्धा ओली मिरची, कढीपत्ता आणि लसूण. लसूण खात नसाल तर नका घालू. सर्व मिश्रण छानसं एकत्र करायचं. मस्त असा तडका तयार झालेला आहे. त्यामध्ये आता हिंगपूड, ही अशी चुरचुरीत फोडणी आपण आपण दह्यावरती ओतायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण थोडंसं लाल तिखट घालायचं. सर्व मिश्रण छानसं एकत्र करायचं आणि अशी ही चुरचुरीत फोडणी आपण ह्या दह्यावरती घालायचं. त्यावरती कोथिंबीर पेरायचं. मस्त असा आपला हा दही तडका तयार झालेला आहे. अगदी आयत्या वेळी अगदी पाच मिनिटात आपण असा हा दही तडका तयार करून घेऊ शकतो. चवीला एकदम मस्त लागतं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला जेवणाच्या ताटात जर दही तडका असेल तर चार घास जास्तच जातात. तुम्ही या पद्धतीनं असा हा दही तडका करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.